नमस्कार मंडळी, कसं आहे? बरं आहे ना? चला, कशासाठी आले आपण इथे? काय कोणाचं लग्न? अच्छा, गोट्याचं लग्न. मॅडम, अरे मॅडम, बॅकग्राऊंड चेंज करा. आपलं गोट्याचं लगीन आहे. तर मित्रांनो, सर्व पालक मंडळी, सर्व अतिथीगण, मी पु ल देशपांडे. कोण ऐकू नाही येत आहे? कोण ओळखता का पु ल पु ल देशपांडेंना? असो, कसं आहे, मराठीचं मराठीचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि मराठीच्या कार्यक्रमात जर साहित्यिकाची हजेरी नसेल तर मग तो कार्यक्रम कसा म्हणायचा मराठी? म्हणून मी येणं केलं. मंडळींनो, मंडळी, आपलं जे गोट्याचं लगीन आहे, हे गोट्याचं लगीन म्हणजे आमचा गोट्या नेमका आहे कसा, तो कुठल्या गावचा आणि त्याच्याबद्दल, कारण तुम्ही लग्नाला तर आले, सर्व लग्नाला तर आले आहे, परंतु तुम्हाला गोट्याची अजून ओळखच नाही, बरोबर? तर ती ओळख देण्यासाठी नेमका आमचा गोट्या आणि गोट्याचं गाव कसं आहे आणि त्या गावातील लोक कसे आहेत हे आधी दाखवून देण्यासाठी एक छोटासा गमतीदार प्रसंग मी आपल्या समोर इथे उभा करतो. सर्वांनी काळजीपूर्वक प्रत्येक गोष्टीला बारकाईने बघायचं. कशाने? बोर्ड पण बारकाईने बघायचा, ठीक आहे? चला तर प्रसंग बघूया. वो वो स्टँड.
सा सा स्वागत करूया सकल जनांचे. स्वागत करूया सकल जनांचे. स्वागत करूया सकल जनांचे. सुदिनाची आजला सुदिन आज याद पातला, सुदिन आज आज पातला, स्वर्गामधुनी देव आज है, स्वर्गामधुनी देव आज है. पु ल देशपांडे अध्यक्ष लाभला, पु ल देशपांडे अध्यक्ष लाभला. सारे घरे सारे घरे सारे घरे सारे घरे, सासा धप घरे सासा धप घरे, साप मरे साप मरे साप मरे साप मरे, मप मप धप धस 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 धस.
कुठं?
स्वागत करूया सकल जनांचे, स्वागत करूया सकल जनांचे, स्वागत करूया स्वा स्वागत करूया स्वा स्वागत करूया स्वा. झाला
सुटला बा एकदाचा जीव.
झाला.
आला मॅडम?
तर आवाज येत आहे माझी? तर येरणगाव सांस्कृतिक नवनिर्माण मंडला मंडळातर्फे
मॅडम, मंडळा नाही, मंडळातर्फे मराठीचा कार्यक्रम आहे हा.
मंडळातर्फे सांगते सांगते सांगते. तर येरणगाव सांस्कृतिक मंडळातर्फे मी सविता,
माझ्यावर सांगा ना.
हो, हे जे गाणं आता झालं ना, त्यांचा दिग्दर्शक यांनी केला होता. झाला? हा. तर येरणगाव सांस्कृतिक नवनिर्माण मंडळात मंडळातर्फे
हा, बरोबर,
बंधू आणि भगिनींनो, आजचे पाहणे पाहणे कोणी लिहिलं?
तुम्हीच लिहिलं आहे ते.
पाहुणा पाहुणा हो पाहुणा, बबुआ हो बबुआ, पाहुणा हो पाहुणा, बबुआ हो बबुआ, जब तक पूरे ना हो फेरे सात, जब तक पूरे ना हो फेरे सात, तक दुल्हन नहीं
दुल्हा की. नाही नाही, सॉरी, माझा गलती.
अरे अरे, मराठी आहे, मराठी,
चुकला चुकला
अरे मराठी आहे ना कार्यक्रम,
मराठी आहे, मराठी
चुकला चुकला चुकला
मराठी कार्यक्रम आहे हा.
मराठी मराठी, हो हो हो, मराठी.
चुकला चुकला.
हा,
हा, तर येरणगाव सांस्कृतिक नवनिर्माण मंडळातर्फे मंडळातर्फे बंधू आणि भगिनींनो भगिनींनो आजचे प्रमुख पाहुणे, नाव काय तुमचं?
मंडळातर्फे हा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे.
तर बंधू आणि भगिनींनो, आजचे आपले पाहुणे आणि माझे परम मित्र पुरुषोत्तम गजानन देशपांडे.
ओ लक्ष्मण लक्ष्मण.
हो, तर बंधू आणि भगिनींनो, आजचे आपले पाहुणे लक्ष्मण गजानन देशपांडे इकडे आले आहे. तर यांच्या स्वागतासाठी मी आपले माजी माजी पोलीस अधिकारी श्री पाटील पाठक साहेबला आमंत्रित करते, यांच्या स्वागत करायचं.
पण तिचा हार कुठे? हो
असंच असतो आमच्याकडे, असंच एकच हार.
बर,
तर आणि आमचे व्यायाम मंडळाचे अध्यक्ष कुठे गेले दिसते नाही. हा, व्यायाम मंडळाचे अध्यक्ष वरुण दादा. अ वरुण दादा, खाली कशाला, वरुण या. आले का? नाही. त्यांच्या येईपर्यंत मी त्यांच्या स्वागत मी मी करते मी करते ना.
दुसरे घ्या तोपर्यंत, दुसरे घ्या तोपर्यंत. बरोबर, या बाई करते, बाई या या.
हा,
अरे अरे टाकान बाई आला या.
नख पडली माझी.
सोड सोड सोड, माझा येतो, माझा येतो, सोड सोड. माझ्यासाठी आणला मलाच नाही ते.
हो, असा शेकडो भरकच्च हाराने त्यांचं स्वागत झालं आहे.
हो मॅडम, मोजून पाचच आहे. बरगतच मोठं.
आमच्या इकडे हेच भरकच्च घालायचं तर घाल. हा, त्यानंतर आमचे हे सातपुरे सातपुते गुरुजी, सातपुते गुरुजी झोपले का?
बरोबर.
आहे आहे.
या या, हे दोन शब्द बोलतील.
अहो अहो अहो, माझा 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 सत्कार, माझा सत्कार, माझा माझा
या या या. हा, तुम्ही तुम्ही सातपुते सात यांच्या तुमचा कसा सत्कार? तुम्ही आमचे ना, तुम्ही आमचे.
अहो घ्या ना करून आता,
अहो मी मुख्याध्यापक आहे.
नाही नाही, या
अहो मी मुख्याध्यापक आहे.
त्यांच्या मुख्याध्यापका
घ्या हो करून.
हे असे असते आमचे मुख्य अध्यापक,
धन्यवाद.
स्वतःचे संस्कार स्वतःच करतात.
शाळेला प्रमुख
पाटील असते ना, आमचे सरपंच होते ना तिकडे, त्यांना त्यांचा सत्कार करा.
घ्या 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 पाटील घ्या.
ताडी ताडी. हा आता या ना सातपुते गुरुजी, या
अरे मी मार्गदर्शन, लहान लहान मुलांना मार्गदर्शन हवं असतं.
या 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 या.
चला
नमस्ते.
गडबड करू नका रे कार्ट्यांनो, पोरं आहे ती.
हा बरोबर,
तर येरणगाव समस्त समस्त येरणगाव ग्रामस्थ बंधू भगिनींनो आणि माझ्या परमप्रिय विद्यार्थी मित्रांनो, चुप बसता का देव धोकडे ठेवून.
पोरं आहेत.
पोरं आहे ती असो.
हा
तर आज आज आपला परम भाग्याचा दिवस आहे.
तुम्ही सगळे
आपल्या गावाला अध्यक्षाची चरणकमल लागली. लागली काय?
हो हो लाभले.
हा लागली लागली लागली. हे म्हणजे आपलं सद्भाग्यच म्हणावं लागेल बुवा. असं पूर्व पुण्याचं बळ असल्याशिवाय असलं काही होत नाही बघा. हो,
हो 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 हो.
यांच्या यांच्याबद्दल मी काय बोलणार?
काय
काय बोलणार, काय बोलणार,
काय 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 बोलला सर?
अरे यांच्याबद्दल मी बोलावं म्हणजे काजळ्यासमोर सूर्याने चमकण्यासारखं आहे बघा.
ते काजू, तुम्ही सूर्य?
हो, यांच्या यशोन दंतम बिंतम जंतम पंचम जंतराव बिडला.
म्हणजे
हो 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 हो, खरे बोलला, खरे.
रामदास स्वामीने म्हटलंच आहे.
काय
काय
काय म्हटलंय, काय म्हटलं, काय
अरे रामदास स्वामींनी म्हटलंच आहे, असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. हा तर तर आजचे आपले अध्यक्ष आचार्य अत्रे,
तू का म्हणे?
ओ देशपांडे.
हा आजचे आपले अध्यक्ष आचार्य देशपांडे,
अहो नुसतेच देशपांडे.
नुसतेच देशपांडे. तर आजचे आपले अध्यक्ष नुसतेच देशपांडे, बाहेर काढा त्याला,
नाही नाही,
बाहेर काढा, काढा त्याला बाहेर, काढा त्याला बाहेर, काढा त्याला बाहेर.
मी नाही,
तुम्ही हे हे हे
मगापासून बडबड करून राहिला तो.
मी बस.
विद्यार्थी आमचे
<laughs> पोर आहे ती.
हा मग ठीक.
असो. <laughs> ओ बरं का मंडळी, आपल्या भारताला खूप मोठी परंपरा लाभलेली आहे.
कसे?
श्री रामचंद्र, आपलं कोण ते प्रभू रामचंद्र, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक, गौतम बुद्ध, शम्मी कपूर, शशी कपूर.
ऋषी कपूर, ऋषी कपूर.
अरे नाही नाही नाही, आपल्या गावचे सरपंच ढोमणे पाटील.
कुठे गेले?
पाटील समोर या.
हो, ढोमणे पाटील. हा, ढोमणे पाटील, इतिहासातले बाजीप्रभू देशपांडे आणि हे नुसतेच देशपांडे. <laughs> अहो, मी मी यांच्याबद्दल सांगितलं तर लोक तोंडात घालतात बोट. <laughs>
कोणी आणलं यांना?
माहित नाही, मी नाही बोलावलं, मी यांना बोलावलेलं नाही, कोणी बोलावलं हे मला माहित नाही. आयोजक समितीकडे.
बोला बोला.
हा, तर मग मध्ये मध्ये माझ्या भाषणामध्ये असा व्यत्यय आणू नका तुम्ही बाई.
हो.
हा.
हो गुरुजी.
तर मी कुठे होतो?
तिथे.
दसरा दिवाळी.
इथे इथे इथे.
हा हा, अरे बरी आठवण केली. हो, साधू संत येता घरा तोची दसरा दिवाळी.
दिवाळी दसरा.
हा हा, दिवाळी दसरा. अच्छा, रा राच यमक जुळवलं का? अच्छा अच्छा. पाहुणा पाहुणा, मला तोंडावर स्तुती करायला अजिबात आवडत नाही.
हा बर,
मला स्तुती करायला तोंडावर अजिबात आवडत नाही. रामदास स्वामींनी म्हटलंच आहे पुन्हा एकदा,
काय
काय
स्तुती करावी, स्तुती करावी त्या एका परमेश्वराची, आणि करू नये व्यर्थ ती वानराची.
कोणाची? पुन्हा वानर बनला त्यांना?
मी
हा, रामदास स्वामींनी म्हटलंय, मी नाही म्हटलं.
हा, रामदास स्वामी गुरुजी खरं. हा
हा, तर मंडळी, आता कार्यक्रमाला सुरुवात होणारच आहे. तर माझे दोन शब्द मी इथे टाकून देतो आणि जातो.
हा, जा जा जा, पटपट पटपट या.
चला, कसं वाटलं?
छान,
तर छान छान.
मी मोठमोठे व्याख्यान केले आहे.
पुन्हा भेटू नका. हो हो, आपल्याला उशीर.
गुरुजी गुरुजी टाइम झाला आहे, पाहुणे बसले आहे, गोट्याच्या लगीन आहे आता.
हो हो हो,
हा, तर पहा आता सात वाजे, सात वाजले, कोणी लिहिला?
काय कसं काय
सात वाजले, आठ वाजल्या.
आठ वाजले.
आठ, आता आठ वाजायला तीन मिनिट आहे, तर ठीक आठ वाजता आपला गोट्याचा लगीन सुरू होणार.
बर,
ज्यांना अल्पोहार साठी जायचे त्यांनी जावे.
अरे माझं भाषण
तर मंडळी, आपले प्रमुख पाहुणे हे फारच विनोदी, यांच्या एका एका वाक्याला हसा येते, तरी सगळ्यांनी हसून त्यांना सहानुभूती द्यावी. प्रमुख पाहुणे.
आता बोलायचं का?
हो. ए चला चला चला, ए काही आहे का
त्यावेळेला सगळा कार्यक्रम ऐकवला आणि माझ्या भाषणाच्या वेळेला सगळेच गायब.
खायला? चला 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 चला.
हे असं आहे आमचं येरणगाव. तर असो, आता अध्यक्ष बनलोच आहे तर घ्यावे दोन चार शब्द बोलून.
काय भेटलं? चकुल तुमची तुम्हाला काय चकुल
तर बंधू आणि भगिनींनो, असा
<laughs> हसा. हा
अरे हो, हे विनोदी आहेत असं म्हटलं, कळलंय मला.
हा आता आता
हेच का ते?
बोलू का?
हा हा तेच.
अच्छा अच्छा.
हा या हा घ्या.
तर बंधू आणि भगिनींनो, उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे मंडळी, सर्व पालक वर्ग, अरे हसताय काय? मला बोलू द्या तरी. बरं, तुम्हाला का- तुम्हाला कार्यक्रम ऐकायचा आहे की नाही? मला पण सांगायचं आहे. सांगू सांगू?
नाही
एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
वा.
जा.
गेला.
Thank you. अब आपके सामने गोट्याचे लगीन प्रस्तुत कर रहे हैं हमारे नन्हे मुन्ने बच्चे, तो जोरदार तालियों से उनका स्वागत कीजिए. Thank you so much.